भिवंडी वाडा मनोर महामार्गावर दररोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. कुठे रस्ते अपूर्ण तर कुठे पुलाचे काम अपूर्ण तर कुठे रस्ता अरुंद असल्याने अपघात होत असतात. वाडा तालुक्यातील खुपरी येथे बुधवारी रात्री कुडूसून वाड्याच्या दिशेने जाणाऱ्या एका अवजड साधन घेऊन जाणाऱ्या भल्या मोठ्या ट्रेलरचा अपघात झाला. या अपघातात ट्रेलरचा चक्काचूर झाला. खरं म्हणजे मोठ्या आकाराचे इंजिनसारखी सामुग्री ट्रेलरवरून वाहतूक होत असताना ट्रेलर चालकाचा तोल जाऊन वाडा भिवंडी महामार्गाच्या कडेला जाऊन उलटला. यामुळे ट्रेलरचे व महागड्या सामुग्रीचे मोठे नुकसान झाले. या अपघातात चालक व इतर कर्मचारी यांना किरकोळ दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.